नमस्कार मित्रांनो, माझं नाव निर्मला आणि निर्मलाबाई असं सगळे मला लाडाने म्हणत असायचे. मी दिसायला देखणी आणि खूपच सुंदर होते. माझे गावाच्या बाहेरच घर होतं, म्हणजे अगदी झोपडी म्हटलं तरी काही हरकत होणार नाही. मात्र आमच्या इथून नेहमी सकाळचे व्यायामाला लोक जात असायचे. त्याच्यातच आमच्या गावातला एकजण तरुण नेहमी इथून जायचा. त्याची आणि माझी नेहमी नजरानजर होत असायची. एक दिवशी त्याचं आणि माझं चांगलं जमलं. आमचं भेटायचं ठरलं. मात्र मला आताच त्याला भेटायचं नव्हतं त्या दिवशी आणि मग मी खूपदा त्याला भेटणं टाळलं होतं. तो मात्र म्हटलेला की आता मला दम नाही निघत, तू नेहमीच म्हणते भेटू भेटू, मात्र भेटत नाही आणि तुझ्याशिवाय मला आता राहवत पण नाही. त्यावेळेस मात्र मी सकाळची पहाटे अगदी गाढ झोपेत होते. त्यावेळेस मात्र तो नेहमी इथून व्यायामासाठी जात असायचा आणि तसा तो दिसायला देखणा तरुण, मात्र तो वाटत पण नसायचं की त्याचं लग्न वगैरे झालं आहे. मात्र त्याचं आधी लग्न झालं होतं. त्याला व्यायामाचं वेड. सकाळी इथून जाताना सरळ तो माझ्या वाकळीत आला आणि चादरीमध्ये काय करू लागला तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्याच्या आधी तुम्ही अजून आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निर्मलाबाई आहे. ही कथा आमच्याच गावात असलेल्या नानाची आहे. त्याला सगळे नाना म्हणत असायचे. अगदीच चांगला, पैशा पाण्याची काही काळजीच नव्हती. घरची परिस्थिती चांगली होती आणि घरचे नेहमी त्याला पैसे देत असायचे. मात्र तो आपल्या मित्रांसोबत पैसे खर्च करायचा. माझे तसे मी आणि माझे आईवडील होते. मात्र हळूहळू ते पण वारले आणि आता मी एकटी राहू लागले. माझं पण आधी लग्न झालं होतं. मात्र मला नांदायचं नव्हतं. माझं ज्याच्याबरोबर लग्न झालं होतं तो आमच्या नात्यातलाच खूपच जवळचा होता. मात्र आमच्या दोघांमध्ये असं काही प्रेम नव्हतं, एवढं काही पटत नसायचं. उगी आमच्या घरच्यांनी त्यांच्या जोपर्यंत ते आहे तोपर्यंत तुझं लग्न झाल्यावर मला काळजी नको म्हणून माझं लग्न लावून दिलं होतं. मात्र वर्षभरात सगळं वेगळंच झालं आणि मी माझ्या माहेरीच येऊन राहायला लागले. इथे थोडीफार आमची जमीन होती आणि गावाच्या बाहेर आमचं शेतामध्ये घर होतं. कोणी विचारणारं, काळजी करणारं तसं माझं ह्या जगामध्ये कोणीच नव्हतं. मी एकटी होते आणि मिळेल ते लागेल तिथे मी चार रुपये कमवत असायचे. त्या दिवशीची घटना होती. मी अशीच बाहेर सकाळी अंगणासाठी बसले होते. त्यावेळेस तो नाना गावातून च्या बाहेर व्यायाम करून घराकडे चालला होता. खूपच कमालीचा दिसायचा. बरमुड्यामधून त्याची चपळपणा आणि वेगळेपणा सहजच उठून दिसत होता. मात्र तो जाताना माझ्याकडे पाहत होता. मला पण तो अगदी वेगळाच वाटला आणि खूपच आवडला, म्हणून मी पण त्याला टक लावून पाहत होते. खूप उशीर तो मागे वळून मलाच पाहत होता आणि मी पण त्याच्याकडे पाहत होते. आमची नजरानजर झाली. मात्र मी कामात गुंतले आणि तो त्याने तिथून एक दोन चकरा पण मारल्या. मात्र मी बाहेर काही आलेच नाही. मला पण माहिती नव्हतं की तो पुन्हा मला पाहण्यासाठी येऊन जातोय. मी लक्षच दिलं नाही. मग तिथून पुढे रोजच व्हायचं. तो सकाळी व्यायामाला जाताना नाही, मात्र माघारी घराकडे जाताना माझी आणि त्याची नजरानजर होत असायची. एकदा स्वतःहूनच मी हसले आणि त्याला मात्र आता समजलं की माझा पण होकार आहे. मी कधी कधी गावामध्ये गेले काही कामानिमित्त तर त्यांचं एक किराणा दुकान आहे आणि नेहमी तो त्याच्या बाहेर बसलेला मला दिसायचा. मात्र बोलण्याची हिंमत त्याच्यामध्ये नव्हतीच आणि मी पण स्वतःहून मला विचारायचं नव्हतं. त्यामुळे मी पण कधी त्याला असं बोलले पण नाही आणि पाहिलं पण नाही. मात्र तो इतर लोकांना लाजत असायचा, कारण की सगळे शेजापाजारी येणारजाणारे तिथूनच जायचे आणि त्यामुळे गावात उगी चर्चा व्हायला नको. आधीच गावामध्ये काय झालं तर सगळ्यांना समजतं, म्हणून सगळ्यांनी विचार केला की काही पण होऊ दे, हिला बोलायचं नाही. त्याचे मित्र चांगले माझ्या ओळखीचे आणि नातेवाईकच होते. त्यामुळे मला पण थोडंफार मन माझं कावराबावरा व्हायचं. त्याने जर कुठल्या माझ्या नातेवाईकाला सांगितलं आणि सगळ्याला समजलं माझं, तर मलाच नावं ठेवतील आणि मला माझ्याबद्दल काय विचार करतील हे काही माहिती नव्हतं. त्यामुळे मग मी कोणाच्या कोणाला समजू नये असेच वागायचे. तसा मला तो चांगलाच आवडायचा. जाता येता एक दिवशी जरी तो नाही दिसला तर मन कसं कावरं बावरं होत असायचं. ही त्यावेळची घटना आहे. आणि सकाळी मी तशी आता त्याच्याशी फोनवर वगैरे बोलू लागले होते. मला खूपच भारी वाटत होतं त्याचा स्वभाव आणि सतत फोनवरती बोलणं. नेहमी मी त्या तो दिसावा म्हणून नेहमी अशी काही त्याच्यापुढे थांबायची की तो वेडापिसाच व्हायचा आणि माझ्यासाठी बोलण्याला मला खूपच तरसायचा आणि नेहमी त्याला वाटायचं की मी त्याच्याशी बोलावं. ही मग काय, एक दिवशी झालं असं, मी त्याला भेटायला बोलवलं होतं. मात्र तो येताना त्याच्या मित्राला घेऊन आला होता गाडीवरती. त्याने त्याला तिथं सोडलं आमच्या घरापाशी आणि त्याचा मित्र गेला. मला खूपच राग आला. मी आधीच त्याला बोलले होते की कोणाला समजू नये असं करायचं. मात्र मी त्या दिवशी मुद्दाम दरवाजा नाही उघडला आणि तो फोन लावला. त्याने मला आवाज दिला तर मी भेटणं टाळलं. एकदा दोनदा असंच झालं. त्यावेळेस तो म्हटला की इथून पुढे मी नाही असं करणार. त्यावेळेस मी म्हटलं, गं बस, तुझं प्रत्येक वेळेसच तसं आहे. मी मात्र तुझ्या आठवणी तरसते तुला भेटण्यासाठी, मात्र तू काही ना काही कुणाला आपलं सांगत असतो. तो म्हटला, अगं माझे मित्र आहेत, मला मदत करतेत, तू नको काळजी त्यांची करू. मी म्हटलं नाही, तर त्यावेळेस मी भेटाय बोलवलं. मुद्दाम तो येईल म्हणून दरवाजा मी उघडाच ठेवला. मला माहिती नव्हतं की तो आज खूपच लवकर, पहाटेच्या चार ते पाच वाजले असतील आणि त्यावेळेस मी झोपेतच होते गाढ. त्यावेळेस तो आला, दरवाजा वाजवला, मात्र मी काही आवाज दिला नाही. त्यावेळेस तो आला आणि म्हटला, अगं काय करते? त्यावेळेस मी म्हटलं, अरे ही काय वेळ आहे का यायची भेटायला? तो म्हटला, मग काय करू, लवकर आलं तर तू पण म्हणते की कोणीतरी पाहिल, उशीर आलं तर माझा आता मूड नाही म्हणते, म्हणून सकाळ सकाळ आलो. बाय गं, मी तर खूपच आनंदित झाले. खरं म्हटलं तर मला हेच पाहिजे होतं. आता कोणी पाहणार पण नव्हतं. घरामध्ये आम्ही दोघंच होतो. मग काय, हळूहळू तो चांगलाच रंगात येऊ लागला. मी म्हटलं की आज नाही का व्यायामला जायचं? तो म्हटला, आजच्या दिवस नाही जायचं, आज इथेच व्यायामाने जोर काढायचे. मी लाजले आणि खूपच हुशार आहेस रे तू, खूपच हुशार झालास. तो म्हटला, तुझ्यासोबत राहून बघ आजपासून तुझं आणि माझं चांगलं जमेल. खूप दिवस झालं तू मला तरसवलं. मी म्हटलं, नाही रे, तसं माझ्याबद्दल विचार करू नको, मी फक्त तुझीच आहे. तो म्हटला, हो गं माझी राणी, तू फक्त आता माझीच आहे, बघ तुला कसं देतो सुख. मी म्हटलं हो. मला तर दमच निघत नव्हता. कधी एकदा त्याचा सुखाचा स्पर्श मला मिळतोय असंच मला झालं होतं. मग काय, सकाळ सकाळच तो असं करत होता. मात्र त्याची करण्याची पद्धत खूपच निराळी. नियमित व्यायाम करून त्याच्यामध्ये एक वेगळे आणि रांगडापण आलं होतं. मात्र त्याच्यामधून निघणारे आणि मिळणारं मला सुख हे शब्दात मी सांगू शकत नाही. बाय गं, चांगला सकाळ सकाळ तो घाम काढत होता. अरे दमानी म्हटलं तर तो म्हटला की आज नाही, आज मला मनसोक्त आणि पाहिजे तसा आनंद घेऊ दे, कारण की पुन्हा हे दिवस नाहीत येणार. मी म्हटलं बरं ठीक आहे. सकाळ सकाळ बाई चांगलंच त्याने मला सुख दिलं. तिथून पुढे रोजच मग आता तो चालू व्हायचा आणि मला आनंद द्यायचा. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.